श्री स्वामी समर्थ. उद्या मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आहे. आपल्या सगळ्यांचे व्रत वगैरे चालूच आहेत. उद्या आपली घट मांडणी सुद्धा होणार आहे, उपवास सुद्धा आहेत. काही कारणाने तुम्हाला जर उद्या जमली नाही सेवा करा तर तुम्ही पुढच्या गुरुवारी करू शकता, शेवटच्या गुरुवारी. उद्या आपल्याला एक छोटीशी सेवा त्यात करायची. आपण ज्या सेवा करणार एक छोटीशी एक सेवा अजून एक करायची. ती कोणती? तर अष्टलक्ष्मीची पूजा आपल्याला करायची आहे. अष्टलक्ष्मी कोणत्या? तर धनलक्ष्मी, संतानलक्ष्मी, ऐश्वर्यलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, आदिलक्ष्मी, ध्येयलक्ष्मी, गजलक्ष्मी, विजयलक्ष्मी या अष्टलक्ष्मीची आपल्याला सेवा करायची आहे. ती कशी? त्या अष्टलक्ष्मीची तुम्ही कमी कमी अकरा वेळा नावं घ्या आणि अलक्ष्मी घराच्या बाहेर जाते आणि अष्टलक्ष्मी आपल्या घरात सदैव स्थिर राहते. सोबत आपल्याला अष्टलक्ष्मीचा कुबेर अष्टलक्ष्मी एक मंत्र जो आहे तो तुम्हाला श्रवण करायचा आहे किंवा तुम्ही बोललात अकरा वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा तरी चालेल. तो मंत्र कोणता? ओम ह्रीम श्रीम क्रीम श्री कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धन पुरय पुरय नम. ओम ह्रीम श्रीम क्रीम श्री कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धन पुरय पुरय नम. हा अष्टलक्ष्मीचा मंत्र तुम्हाला जप करायचा. त्यांनी घरात अखंड लक्ष्मी स्थिर लक्ष्मी राहते. घरात सदैव धनधान्य, संतान, संत आपल्या मुलांवर त्यांची कृपादृष्टी राहते. ह्यासाठी आपल्याला ही सेवा करायची. सोबत आपल्याला उद्या आपल्या घरात श्रीयंत्रावरती आपल्याला कुंकुमार्चन करायचे. मग तुम्ही तुम्ही कुंकुमार्चन करताना तुम्ही देवीचा टाक घेतला तरी चालेल किंवा तुम्ही श्रीयंत्र घेतलं तरी चालेल किंवा देवीचा फोटो असेल किंवा देवीची लक्ष्मी देवीची मूर्ती जरी असेल तिच्यावर जरी तुम्ही कुंकुमार्चन केलं तरी चालेल. कुंकुमार्चन सगळ्यांना माहिती कसं करायचंय. कुंकुमार्चन करताना जे कुंकू यूज करतात ते कुंकू फक्त तुम्ही घरच्यांनीच यूज करायचे, बाहेर कोणालाही कुंकू ते द्यायचं नाहीये. सोळा श्री सुक्तम म्हणून कुंकुमार्चन करा. सोळा विष्णू गायत्री मंत्र, सोळा महालक्ष्मी गायत्री मंत्र, सोळा वेळा कुबेर गायत्री मंत्र सो आणि सोळा नवार्ण मंत्र म्हणून तुम्ही कुंकुमार्चन करा. सोबत स्वामींची एक माळ जप करा. सोबत तुम्ही म्हणेल मी महालक्ष्मी अष्टकमचं पठण केलं तर उत्तमच राहील. आणि तुम्हाला विष्णू सहस्रनाम पठण करायला जमलं तर विष्णू सहस्रनाम पठण करा किंवा ऐका तरी चालेल, श्रवण केलं तरी चालेल. हो, पण व्यंकट स्तोत्राची सेवा नक्की करा. व्यंकट स्तोत्र कमीत कमी तीन वेळा, नऊ वेळा, अकरा वेळा, एकवीस वेळा तरी पठण करा. कारण जे जसं आपण देवी लक्ष्मीची पूजा करणार आहोत तसं भगवान विष्णूची पूजा आपण जर केली तर आपल्या घरात सुख शांती सदैव राहीलच. कारण जिथे भगवान विष्णूची पूजा होते तिथे लक्ष्मी माता सदैव राहते, स्थिर राहते. सोबत उद्या तुम्ही तुळशीला कच्चं दूध अर्पण करा, तिला धूप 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 लावा, अगरबत्ती लावा, तुपाचा दिवा लावा. जर तिथे उभं राहून समोर तुम्हाला जर फेऱ्या मारता आल्या तर फेऱ्या मारा, नसेल जमत तिथे उभं राहून तुम्ही अकरा वेळा एकवीस वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जप करा. कारण जसं लक्ष्मी आपल्या अष्टलक्ष्मीची पूजा करणं जेवढं महत्वाचं आहे तेवढं तुळशीची पूजा करणंही महत्वाचं आहे. सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेस तुम्ही पूजा करा, मंत्रोपचार करा, त्यांनी घरात सुख शांती समृद्धी राहणार आहे. सोबत स्वामींची जशी सेवा जमेल तुम्हाला तशी स्वामींची सेवाही करा. म्हणजे जसे जमेल तशा सेवा करत राहा, भगवानाची कृपादृष्टी सदैव राहील. श्री स्वामी समर्थ.